भारतीय कम्युनिस्ट पक्ष किसान सभेच्या वतीने नांदगाव खंडेश्वर येथे बस स्टँड परिसरात उत्तर प्रदेशातील लखीमपूर खिरी येथे शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी चालवून शेतकऱ्यांना ठार मारणाऱ्या मोदी योगी सरकारचा निषेध करण्यात आला. उत्तर प्रदेशच्या लखीमपूर खिरी येथे कृषी कायद्याच्या विरोधात शेतकरी शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत होते. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांच्या दौऱ्यादरम्यान ही निदर्शने सुरू असताना केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय मिश्र टेनी यांचा मुलगा आशिष मिश्र टेनी याने शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी चालवून सहा शेतकऱ्यांची हत्या केली. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. लोकशाहीची एवढी विटंबना इतिहासामध्ये कधीही झाली नाही. केंद्रातील मोदी व उत्तर प्रदेशातील योगी सरकार शेतकऱ्यांच्या पूर्णपणे विरोधात असल्याचे आता सिद्ध झाले आहे. त्यामुळे केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा व मंत्रीपुत्र अजय मिश्र याला तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी निर्देशकांनी तहसीलदारमार्फत राष्ट्रपतींना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी मोदी योगी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. निदर्शनामध्ये किसान सभेचे राज्य कौन्सिल सदस्य सुनील मेटकर, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव संतोष सुरजुसे, शेतमजूर युनियनचे संजय मंडवधरे, बाबाराव इंगळे, किसान सभेचे विनोद तर्हेकर, हरिदास राजगिरे, विनोद वैद्य, माधव ढोके, मोरेश्वर वंजारी, प्रफुल्ल देशमुख, समशेर पठाण, रमेश लांबटकर, उमेश मंदुरकर, महिला फेडरेशनच्या दीक्षिता तर्हेकर, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या प्रज्वल ढोके, अमित बोरकर, सचिन धुमनखेडे, उमेश बावनकुळे, यश वैद्य, सागर कोल्हे, अवधूत शेंडे इत्यादींची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.
अत्याचाराचा जाहीर निषेध असो. हिटलरवादी बीजेपी सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. हिटलरशाही मोदी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्यांवर अत्याचार करणारा बीजेपी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी योगी होश में आओ. होश में आओ, होश में आओ. मोदी योगी होश में आओ. होश में आओ, होश में आओ. बीजेपी सरकार हो बर्बाद. हो बर्बाद, हो बर्बाद. अरे आंदोलनावर शेतकऱ्यांवर अत्याचार करणारा मोदी सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. किसान एकता जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. किसान एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद. उत्तर प्रदेशात लखीमपूर खिरी येथे शेतकऱ्यांना चिरडणारं नालायक सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे शेतकऱ्यावर चिरडणारं नालायक सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
उत्तर प्रदेशात लखीम लखीमपूर खिरी येथे शेतकऱ्यांना गाडीने चिरडणारा नालायक मिश्रा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे मोदी योगी होश में आओ.
होश में आओ, होश में होश में आओ, होश में आओ.
अरे मोदी योगी होश में आओ. अरे केंद्रीय गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा.
अजय मिश्रा राजीनामा द्या. अजय मिश्रा राजीनामा द्या. अरे, उत्तर प्रदेशात शेतकऱ्यांना चिरडणारं नालायक योगी मोदी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
उत्तर प्रदेशात शेतकऱ्यांना चिरडणारं नालायक योगी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, तीन कृषी कायदे फेक दो.
फेक दो, फेक दो.
तीन कृषी कायदे फेक दो.
फेक दो, फेक दो.
शेतकऱ्यांवर अत्याचार करणारे नालायक योगी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शेतकऱ्यांवर अत्याचार करणारे नालायक योगी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, लखीमपूर खिरीमध्ये शेतकऱ्यांना चिरडणारे नालायक सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
लखीमपूर खिरी येथे शेतकऱ्यांना चिरडणारे नालायक सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे योगी मोदी होश में आओ.
होश में आओ, होश में
अरे योगी मोदी होश में आओ.
होश में आओ, होश में
अरे योगी मोदी होश में आओ.
होश में आओ, होश में
अरे होश में आके बात करो.
बात करो, बात
अरे किसान हित की बात करो.
बात करो, बात करो.
अरे कृषी कायदे वापस घ्या.
वापस घ्या, वापस घ्या.
असे कसे घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे असे कसे घेत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे.